नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बीटापासून अगदी हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत जी तुम्हाला खूपच आवडणार आहे. तर त्याकरता मी दोन बीट घेतले, त्याचं वरचं साल काढून आपल्याला छान असं किसून घ्यायचं आहे. ही रेसिपी खायला तर इतकी स्वादिष्ट लागते आणि तितकीच हेल्दी देखील आहे. बीट असं खाल्लं जात नाही किंवा मग कुणाला आवडत नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट लागते. आता दोन्ही बीट मी छान असे किसून घेतले, त्यात हिरव्या मिरच्या बारीक चिरून, दोन कांदे असे बारीक चिरून घातले. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि आता यात मसाले घालून घेऊया. तर सर्वात अगोदर मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरतं, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि यामध्ये एक चमचा मी गरम मसाला घातला आहे. त्याचबरोबर इथे थोडासा चाट मसाला देखील घातला आहे, ज्यामुळे आपली रेसिपी खूपच छान अशी चटपटीत होईल. आता दोन चमचे यामध्ये बेसन पीठ घातले, त्याचबरोबर दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे. कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर तुम्ही यामध्ये रवा किंवा तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाताने असं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी छान असा पिठाचा सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, कारण बीटामध्ये पाणी असतं, त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. ही रेसिपी खायला जितकी स्वादिष्ट लागते तितकीच हेल्दी देखील आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. एकदा जर बनवली तर सर्वजण नेहमीच ही बनवायला फरमाईश करतील, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा. आता पीठ छान मळून घेतलेलं आहे, याची आपण टिक्की बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला जसं हवं असेल तसे तुम्ही शेपमध्ये याची टिक्की बनवून घेऊ शकता. तर मी इथे गोल शेपमध्येच बनवत आहे. पिठाचा एक गोळा घेऊन आपल्याला त्याला छान असा शेप द्यायचा आहे आपल्याला हवा तो, आणि छान अशी टिक्की बनवून घ्यायची आहे. तर सर्व याच पद्धतीने मी बनवून घेणार आहे. तेथे मी गोल शेपच दिलेला आहे आणि थोडेसे मीडियम आकाराच्याच बनवायचे, जास्त जाड देखील बनवायच्या नाही आणि जास्त पातळही बनवायच्या नाही. तर इथे मी सर्व टिक्क्या बनवून घेतलेल्या आहे. खूपच छान आपल्या टिक्की तयार झालेल्या आहेत. आता आपण healthy recipe बनवणार आहोत, त्यामुळे मी याला डीप फ्राय करत नाही, शॅलो फ्राय करणार आहे. अगदी दोन तीनच थेंब मी तव्यावर घातले, कारण हा नॉनस्टिकचा तवा आहे. आता त्यावरती आपण हे टिक्की ठेवून घेणार आहोत आणि छान अशा दोन्ही साईडनी भाजून घेणार आहोत. तेल थोडंसंच टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता, तरी देखील छान अशा आपल्या टिक्क्या होणार आहेत. तर तुम्ही देखील हे कटलेट किंवा टिक्की बनवून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते. दोन्ही साईडनी आलटून पलटून मी छान अशा भाजून घेतलेल्या आहे. तर तुम्ही देखील ह्या करून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते आणि कशा झाल्या आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता टिक्की आपल्या छान मस्त अशा दोन्ही साईडनी भाजलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करायला घेऊ. तर तर एका प्लेटमध्ये मी हे काढून घेत आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनते. कधी खावंसं वाटलं, छोटीशी भूक जरी असेल तर तुम्ही झटपट ही बनवू शकता. अगदी दहा मिनिटांमध्ये छान अशा आपल्या हेल्दी अशी रेसिपी तयार होते आणि टिक्के छान अशा तयार होतात. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. शेजवान चटणीबरोबर मी सर्व करायला दिल्या आहेत, परंतु तुम्ही ग्रीन चटणी किंवा टोमॅटो केचप कोणत्याही वस्तूसोबत ह्या खाऊ शकता. खूपच छान याची टेस्ट लागते आणि अगदी हेल्दी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाल्या आहेत ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.